आणि भक्ती करता करता महिन्यातून 15 दिवसातून कधी 2 फक्त थेंब, 2 थेंब तुमच्या डोळ्यातून जर निघाले तर सगळ्यात मोठं महादान कृष्णापर्यंत पोहोचल्यासारखं आहे. सगळ्यात मोठा विडा तुम्ही समर्पण केलेला आहे, सगळ्यात मोठं दान तुम्ही त्याला दिलेलं आहे. फक्त 2 अश्रू तुमच्या डोळ्यातून निघले पाहिजे देवासाठी. निघतात का? रडतं का कोणी? रडता? मुलांनी बोलल्यानंतर, नवऱ्याने बोलल्यानंतर रडत असाल तुम्ही. आणि देवाजवळ गेल्यानंतर सुद्धा आपण तेच नाटकं करतो. देवाजवळ गेल्यानंतर आपल्याला देव मिळत नाही म्हणून रडायला येत नाही. त्यांनी घरून काहीतरी 2-4 शब्द बोललेले असतात, मग ते आठवून आपल्याला तिथं रडायला येतं. बऱ्याचशा लोकांची ही अवस्था आहे. उगाच धर्माचा खोटेपणा, खोटा आव आणू नका. देव एवढा सोपा नाहीये. देव तुमच्या वरचं नाही बघत किती पाणी टाकलं, 2 लिटर 4 लिटर डोळ्यातून निघालं ते बघत नाही. देव तुमच्या अंतकरणातलं बघत असतो की तुम्ही खऱ्या अंतकरणाने माझ्यासाठी रडता आहात का, खऱ्या अंतकरणाने रडता आहात का. मग दुर्योधनाची जी पत्नी होती भानुमती, तिनं 6 महिने तयारी चालवली होती. 6 महिने तयारी चालवली कृष्ण येणार म्हणून. कृष्ण ज्यावेळेस शिष्टाईसाठी गेले, ही कहाणी आहे. आता ती 6 महिने अगोदर संदेश गेला होता की कृष्ण येणार आहे. मग 6 महिन्यापासून तिला गुलाबजामुन, रसगुल्ला, रबडी, काय काय पदार्थ तयार करायला सुरुवात केली, टिकणारे पदार्थ. 6 महिने. आणि 6 महिन्यानंतर कृष्ण आले, दुर्योधनासमोर उभे राहिले, दुर्योधनाला शिष्टाईच्या गोष्टी केल्या, पण तो दुर्योधन काय ऐकायला तयार नाही. देव म्हणतात, अरे बाबा थोडंसं आहे, तुला दिलं तर काय होईल. दुर्योधन तिकडून ओरडतो, कृष्णा तुला कळत नाही का? अरे मी 4 वेळा तुला सांगतोय की तुला भेटणार नाही, भेटणार नाही, तू का माझ्या? मग कृष्णाने एकच शब्द वापरला, तू भेटणार नाही म्हणतोय पण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. आपल्यामध्ये काबिलियत असेल तर प्रत्येक माणूस मोठा होऊ शकतो, प्रत्येक माणूस तळागाळातला मोठा होऊ शकतो. आपली काबिलियत दाखवा. प्रत्येक समाजाने आपली काबिलियत दाखवली पाहिजे. जातीचा ठपका हा जन्मापासून जरी लागलेला असेल पण काबिलियतना प्रत्येक माणसाचा उद्धार होऊ शकतो. मग महापुरुषांना सुद्धा आपण जातीमध्ये, महापुरुषांना सुद्धा आपण समाजामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करतो. महापुरुष कुठल्या समाजाचे नसतात. बाबासाहेब आंबेडकरांनी बॅरिस्टरचं शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेतल्यानंतर भारतात आले, महाराष्ट्रात आले आणि त्यांना नोकरीसाठी पुढं करण्यासाठी आपलेच एक राजे गेले होते, गायकवाड. त्या राजांनी त्यांना शिक्षणासाठी पैसे दिले, नोकरी दिली. जी जी ह्या तळागाळातली माणसं आहेत ती माणसं मोठं करण्यासाठी प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. संत गाडगे बाबा भलेही कुठल्या समाजातून आलेले असतील, पण आज संत गाडगे बाबांच्या नावाने विद्यापीठ उभी आहेत. आज त्यांच्या नावाने आज प्रत्येक माणूस PhD करतोय. तुम्ही ज्यावेळेस मोठं होता ना, उंचीवरती जाता, त्यावेळेस तुमचे सगळे शिक्के गळून पडत असतात, सगळ्या पदव्या गळून पडत असतात. त्यावेळेस फक्त तुमच्या विचारांना आणि तुमच्या वागण्याला किंमत असते, सगळ्यात मोठी किंमत त्यावेळेस असते.
6 महिने तयारी चालू होती. भानुमतीची आई, ताट तुमचं उपाराचं खूप मोठं भरलेलं होतं, बघितलं मी. मला त्या पदार्थांची नावं सुद्धा माहिती नाही. त्याच्यामध्ये भाईदेवाची उष्टी बोरं सुद्धा होती, 2-2 बोरं पण ठेवलेली होती. भाईदेवाची लीळा आहे, पण आता ती सांगणार नाही वेळेअभावी. ताट खूप भरलेलं आहे, प्रचंड पदार्थांनी भरलेलं होतं. तुमचा भाव ईश्वरापर्यंत नक्कीच पोचलेला आहे, परमात्म्याने स्वीकार केलेच असेल. पण 6 महिने भानामतीनं ते पदार्थ तयार केले. कृष्णासोबत दुर्योधनाने चुकीचा व्यवहार केला म्हणून भगवंत तिथं पाण्याचा थेंब न घेता तिथून चालते झाले, चालते झाले आणि चालत चालत विदुर काकाच्या झोपडीपर्यंत गेले, घरापर्यंत गेले म्हणतात. आणि मग शास्त्रकार म्हणतात की दुर्योधन का मेवा त्यागो साग विदुर घर खायो. त्याच्या घरी ते पाण्यासारखी पातळ भाजी देवाने स्वीकार केलेली आहे, पण दुर्योधनाचा मेवा मिठाई सुद्धा देवाने त्याग केलेले. तुमचा भाव जर शुद्ध नसेल, तुमच्या अंतःकरणामध्ये जर त्याला देण्याचा भाव जर चांगला नसेल, तो रिकामा नाहीये घेण्यासाठी. त्याला काय पडलेलं आहे हो? सगळ्या पदार्थांना निर्माण करता तो आहे, सगळ्या पदार्थांना देणारा घेणारा तो आहे. माता धाता पितामह रक्षाची पान हाले ज्याची सत्ता, एवढी मोठी ताकद त्याची आहे. त्याला तुम्ही काय देऊ शकतो, मी काय देऊ शकतो? अनर्घ्यरत्ने पूजन करावे ऐसी योग्यता असतात. ईश्वराला तुमच्या या 10, 20, 5, 50 रुपयाने काहीच चालणार नाही. तुमची फक्त परीक्षा बघत असतो की अरे मी याला गडगंज दिलेलं आहे, भरपूर दिलेलं आहे, भरपूर काही दिलेलं असल्या कारणानं हा किती देतोय मला बघत असतो परमात्मा. पण आपल्याला संसाराचा इतका वाईट मळ लागलेला आहे, त्या वाईट मळाने आपण देवासमोर सुद्धा मळकीच नोट काढत असतो. 2-3 संकल्प चांगले घ्या आज. चाचेरकर मंडळी, सर्व भक्त मंडळी, उपदेशी परिवार, देवाला अर्पण करत असताना घाणेरड्या नोटा ठेवत नका जाऊ. त्या नोटेचा प्रवास खूप वाईट ठिकाणाहून झालेला आहे, खूप चुकीच्या ठिकाणाहून झालेला आहे. आणि नवी जरी नोट असली पण माणसाला एक घाणेरडी सवय लागलेली आहे की माणूस ते थुका लावून मोजत असतो. मोजतात की नाही थुंका लावून पैसे? मग ती थुंका लावलेली नोट आपण देवाच्या भांड्यामध्ये ठेवली पाहिजे का? देवावरती ठेवली पाहिजे का? बाबाला दिसावं म्हणून तुम्ही आवर्जून देवावरती ठेवता. देवाजवळ जाण्याचा प्रयत्न नाही, तुमचा देवापासून लांब होण्याचा प्रयत्न आहे. घाणेरड्या नोटा देवावरती ठेवायच्या नाही. चांगली शुद्ध नोट काढा, देवासाठी विडा ठेवायचा आहे. नसेल तुमच्या पाकिटमध्ये चांगली तर बाबाकडून मागून घ्या, पण देवावरती ठेवताना देवाच्या अंगावरती पैसे ठेवू नये. पहिली गोष्ट नीट समजून घ्या, आपण चुकीच्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी करतोय ना, खूप चुकीच्या करतोय. याने धर्म साध्य होईल ना होईल माहिती नाहीये, पण देव नक्की दूर जाणार आहे.
देवाला देण्यासाठी चिल्लर पाहिली नाही पाहिजे भाऊ, मग देवही तुमच्यावरती चिल्लरच टाकत असतो. जीवनामध्ये जन्माला आल्यापासून ज्या अवस्थेमध्ये आपण चाललोय, आपली प्रगती होत नाही, आपल्याला मोठेपण काही भेटत नाही, याची जी काही प्रचिती आहे ती नीट समजून घ्या की आपण देवाला तितकं भरभरून देत नाही. चाचरकर देतात, तुमचे ऐरोलीकर पण देत असतील. एकामेकाला खुणवण्यापेक्षा आपण कधी सुधारायचं हे बघितलं पाहिजे. आपण बदला, आपण बदलल्यानंतर तुमच्याकडे बघितल्यानंतर, तुमच्या हातामधली ती नोट बघितल्यानंतर समोरचा आपल्या पण विचार करणार आहे, अरे यांनी चांगली दिली ना. आपण काय करतो, आगे से आया पीछे से आया आगे ढकेल दिया. माणसं लाईनीमध्ये लागलेली होती, देवाला पैसे ठेवत होती, समोरच्या व्यक्तीनं 10 रुपये ठेवले, मागच्या व्यक्तीकडे एक 10 रुपयाची चिटकवलेली नोट होती, त्यांनी ती काढली आणि ती देवाच्या ताटामध्ये तिथं दानपेटीमध्ये टाकली. पण तितक्यात एक बाई पाठीमागं उभी होती त्याच्या, आणि उभी होती त्या बाईनं पटकन 2000ची नोट त्या माणसाच्या हातामध्ये दिली. त्याने पाठीमागं बघितलं, बाईचा चेहरा बघितला, श्रीमंत दिसती चांगली नाही का, दिली. आणि त्याला आता गडबड चालू होती, आवाज आरतीचा वगैरे होता. त्यांनी ती 2000ची नोट घेतली आणि ती पण तिथं ताटामध्ये टाकून दिली. ताटामध्ये टाकून दिल्यानंतर पाठीमागं गेला. गेल्यानंतर ती बाई दर्शन घेऊन आली, तोही दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर निघाला. बाहेर निघाल्यानंतर दोघं भेटले आणि दोघं भेटल्यानंतर त्याने तिला विचारलं की बाईसाहेब, तुमचं हृदय खूप मोठं आहे हो, तुम्ही देवासाठी किती करता, देवाला 2000 रुपयाची नोट दान केली. ती बाई म्हणते, मी कुठे 2000ची नोट दान केली? तो म्हटलं, तुम्ही नाही का पाठीमागून मला नोट दिली होती? बाबा, तुझ्याच पाकिटामधून तू 10 रुपये जेव्हा काढले तेव्हा ती तिथं खाली पडली होती, तर ती तुला द्यायची होती मला, पण तू ऐकलं नाही माझं. आणि ती देवाच्या ह्याच्यामध्ये तुमची वृत्ती देवाला कळून चुकते, देवाला कळून चुकते तुमची वृत्ती कशी आहे. देव बरोबर त्याचा आहे ते घेणारच आहे. आज मी तुमच्या घरी आलो किंवा तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही 100, 200, 500 रुपये दान दक्षिणा दिली मला किंवा भेटल्यानंतर देणार आहे, ते तुमचे म्हणून तुम्ही देताय, पण ते तुमचं नाहीये दादा, ते माझंच होतं. फक्त ती वेळ आली नव्हती घेण्याची, आज ती वेळ आली, तुम्ही तुमच्या खिशातून काढून मला देऊन टाकले. तुमचं नव्हतं ते. कशावरती हक्क, दिलेल्या गोष्टीवरती, दानावरती तर हक्क गाजूच नाही कधीच. दिल्यानंतर ते ह्या हाताचं त्या हाताला सुद्धा माहिती नाही झालं पाहिजे. असा जर तुम्ही धर्म करत असाल चाचेरकर मंडळी, तर नक्कीच श्री दत्तात्रय प्रभूंचं अवतरण तुमच्या गावामध्ये झाल्याशिवाय राहणार, नक्कीच अवतरण होणार. श्री दत्तात्रेय.
देवाला आपल्याला बोलवायचंय ना हो. मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतील. मंदिरात येण्यासाठी तुमची चढाओढ झाली पाहिजे. काय? मंदिरात येण्यासाठी चढाओढ झाली पाहिजे, मंदिरात येऊ नये याच्यासाठी नाही. चार टाळकी घेऊन आपण तिथपर्यंत उभं राहतो दादा, किती शोकांतिका आहे मंदिरामधील. मला माहिती आहे, आमच्या तिकडं पण अशाच गोष्टी आहेत. इथपर्यंत येतात काही माणसं, इथं तंबाखू खाऊन थुकतील, इथं खर्रा खाऊन थुकतील, परंतु चार पावलं पुढे जाण्याची सुद्धा हिंमत करत नाही. शोकांतिका आहे का नाही? हा देवाचा खूप मोठा अपमान आहे. मंदिरं हे देवासाठी नसतात, मंदिरं हे देवासाठी नाहीये, मंदिरं हे तुमच्यासाठी आहे. तुमचं मन शुद्ध व्हावं, तुमचं अंतःकरण शुद्ध व्हावं, याच्यासाठी मंदिर आहे. आणि मग तुम्हाला मंदिराचा खऱ्या अर्थानं अर्थ जर कळला तर परमात्माचं तुमच्या जीवनात प्रागट्य झाल्याशिवाय राहणार नाही. देवाला जवळ करण्यासाठी मंदिरामध्ये नित्यनेमाने येत चला. आणि हेच तुमचं मंदिरामध्ये येणं पुढच्या पिढीसाठी प्रेरणादायक आहे. तुम्ही तुमचे कितीही पुस्तकं सांगत असतील मंदिरामध्ये जा, तुमचे कितीही साधू संत सांगत असतील मंदिरामध्ये जा, पण तुम्ही जोपर्यंत मंदिरामध्ये जात नाही तुमची लेकरं येणार नाही, तुमची लेकरं येणार नाही. म्हणून सत्य सनातन असलेला हा महानुभाव संप्रदाय आपल्या जीवनामध्ये आलेला आहे, याची कदर करा. या पंथासारखा सर्वश्रेष्ठ पंथ आतापर्यंत जगाच्या पाठीवरती निर्माण झालेला नाहीये. या पंथाला तुम्हाला समजून घेण्यासाठी, या पंथाला समजून घेण्यासाठी तुम्हाला गीतेचा आधार घ्यावा लागेल, गीतेला शरण जावं लागेल, गीतेमध्ये तुम्हाला डोकावं लागेल. आणि मग गीता सगळ्यात शेवटी 66व्या श्लोकामध्ये 18व्या अध्यायामध्ये सांगते, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षेश. अर्जुना, तुला सगळी धर्म आता सोडून द्यावे लागतील. तुमच्या गावाचे धर्म, तुमच्या देशाचे धर्म, तुमच्या कुळाचे धर्म, तुमच्या मनाचे धर्म, तुमच्या मित्राचे धर्म, मैत्रीचा धर्म, त्याच्यासाठी मी करतो, याच्यासाठी तो करतो, सगळं सोडून द्यावं लागेल. सगळं सोडून दिल्यानंतर भगवंताला तुम्ही शरण जाऊ शकता. सर्व धर्मान परित्यज मामेकम शरणं व्रज, तुम्ही मला शरण या आणि मग मी तुम्हाला मोक्ष देणार आहे. मैत्रीचे धर्म आपण पाळत असतो. बरीचशी तरुण मंडळी बसलेली आहे, खाणारी पिणारी बसलेली आहे. मित्र म्हटलं म्हणून मला करावं लागलं, मित्र म्हणून मला जावं लागलं, मित्र सांगतो म्हणून मला करावं लागतं. अरे मित्र म्हणून जर दोन गोट प्यावे लागत असतील तर मित्र म्हणून सोडून पण द्यावे दिले पाहिजे ना. मित्र म्हणतोय की अरे माझी मैत्री आहे तुझ्यासोबत, मी तुझा मित्र आहे म्हणून हे काम कर. सुधीर बरोबर आहे की नाही? मित्र म्हणून जर एखादा म्हणत असेल की हे काम कर माझ्यासोबत, अरे पण तू पण त्याचा मित्र आहे ना, मग तू पण त्याला म्हणणार मी तुझा मित्र आहे, मग माझ्या मैत्री खातीर तू सोडून दे ना, नाही चालणार का? व्यसनांना जाऊ नका बाळांनो. हे तारुण्य मगाशी सांगत होतो, वेळ पैसा तारुण्य परत येत नाही. या तरुणाईला अहो खूप मोठा टॅलेंटेड माणूस आहे, खूप मोठा टॅलेंटेड आहे, तिकडं IT मध्ये काम करतोय, तिकडं जॉबला आहे, पण टक्कल पडलंय, मुली भेटत नाही. गेलं ना, एक गोष्ट कमी झाली की तुमच्यामध्ये लगेच कमजोरी तयार होत असते.
पण 10-10 लाखाचं पॅकेज आहे, पण टक्कल पडलं म्हणून मुलगी भेटत नाही. किती मोठी शोकांतिका आहे. गेलेली गोष्ट परत येत नाही. बादशाच्या दरबारामध्ये एक वेळेस तो अत्तर लावत होता. अत्तर लावता लावता त्याच्या हातातून ती बाटलीतले काही थेंब पडले खाली. पडल्यानंतर त्या बादशाने ते थेंब पुसून घेतले. ती गोष्ट नेमकी त्या बिरबलाने हेरली. आता त्या बिरबलाने बघितल्यानंतर त्या बादशाला संकोच वाटला. त्याचं मन त्याला खात असतं. पापी माणसाचं मन, पापी माणसाचं मन आपल्या पण त्याचे त्याला खात असतं बरं का. चुकीची गोष्ट केली असेल ना, चोर ओळखणं अवघड नाहीये. चोराला तुम्ही बघू नका अथवा काही करायची गरज नाहीये. पोलीस लोक चोर कसं ओळखतात? फक्त त्याला उलटे पुलटे प्रश्न करतात. उलट सुलट प्रश्न केल्यानंतर त्याच्या चेहऱ्याचे आपल्या पण रंग बदलत जातात. त्याचा रंग फिक्का होतो, त्याचा रंग लाल होतो आणि चेहऱ्याच्या रंगावरून लगेच ते समजून येतं. चोरी करणाऱ्या माणसाला सांगावं लागत नाही तू कोणाशी बोलत होता आणि किती वेळ चॅटिंग करत होता. फक्त एकदा पकडल्यानंतर लगेच लक्षात येतं की तुझी चॅटिंग योग्य होती की अयोग्य होती. बादशाची ती चोरी बघितल्यानंतर ती बिरबलाने बघितली आणि बिरबल काही न बोलता निघून गेला. बादशाला संकोच वाटला. मग दुसऱ्या दिवशी त्या बादशाने काय केलं की अत्तराच्या बाटल्या घेतल्या आणि एक मोठा हौद होता, त्या हौदामध्ये ओतून दिल्या. भरला हौद, पूर्णपणे भरला. आणि मग बादशाह तिथं दाखवायला गेला बिरबल, ये देखो मेरी अमीरी, ये देखो मेरी धन दौलत संपत्ती, सारा कुछ. आता त्याला बादशाला सांगायचं होतं की काल तू माझ्याकडून जे थेंब पडलेले पुसताना बघितले, तशी माझी काही संकुचित बुद्धी नव्हती, मी खूप मोठा माणूस आहे. त्यावेळेस हळूच बिरबल तिथल्या लोकांना म्हणतो, बादशाह बादशाह, अरे जो बूंद से गया वो हौद से नहीं आएगा. जो एका थेंबाने तुमची इज्जत गेली ना, ती आता हौदभर तुम्ही जरी केलं ती इज्जत परत येणार नाही. म्हणून सगळ्यात जास्त काही जपायचं असेल, आपण आपल्या मोबाईलला जपतो त्याला लॉक लावलेले आहेत, पॅटर्न लावलेले आहेत, घराला जपतो त्याला लॉक लावलेले. सगळ्यात जास्त जपायचं असेल तर तुमच्या इज्जतीला जपा, प्रतिष्ठेला जपा. मुलींनो, मुलांनो, तुमच्या आईवडिलांच्या इस्टेटीला जपण्यापेक्षा, प्रॉपर्टीला जपण्यापेक्षा त्यांच्या इज्जतीला जर जपले तर सगळ्यात मोठ्या पदव्या तुम्ही प्राप्त केल्या जीवनामध्ये, सगळ्यात मोठ्या पदव्या प्राप्त केल्या. तुमचे पदकं एका बाजूला आणि तुमच्या बापाची मान एका बाजूला, सगळ्यात मोठी ऐश्वर्य संपत्ती आहे, सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. हे जर तुम्हाला जमलं ना, सगळ्यात मोठी अचिव्हमेंट आहे. पण तुम्ही तुमच्या बापाची, तुमच्या आईची पदप्रतिष्ठा धुळीला मिळवून जर नाव कमवत असाल तर ते कवडी मोल आहे, कवडी मोल आहे. कवडीची किंमत आता मी वाचली पंचावताराचा उपकार दाखवत असताना. प्रवचन करणं खूप अवघड नसतं बरं का, ते सोपा कार्यक्रम आहे. ते पेपर ठेवलेला होता त्याच्यावरती आणि पेपरवरती एक गोष्ट होती.
बादशाच्या दरबारामध्ये तानसेन खूप मोठा गायक होता. तो तानसेनाला बरोबरी करायला कोणीच नव्हतं. त्यात सापडेल तुम्हाला ती गोष्ट परत बघा. पेपर वाचता का तुम्ही तरुण मुली? करंट अफेअर, करंट अफेअर ते नाही पाहिजे. करंट अफेअर हे पाहिजे की ज्यांनी तुम्हाला IPS, UPS, MPSC crack करता येईल. हे करंट अफेअर गरजेचे आहे. आपण करंट दिला सोडून आणि हे अफेअर फक्त शब्द धरलेला आहे. ते अफेअर महत्वाचे नाही आहे दादा, ते अफेअर बदनामीला कारणीभूत आहेत. करंट अफेअर म्हणजे जे प्रस्तुत आता घडामोडी काय चालू आहे ते गरजेचे आहे. तरुण मुला मुलींना करंट अफेअर माहिती पाहिजे. तानसेनच्या बादशाच्या दरबारामध्ये तानसेन आहे आणि तो तानसेन स्वतःला सर्वश्रेष्ठ समजायला लागला, त्याच्यासारखा गायक कोणी नाही. आता ते गायन कोणी प्रतिस्पर्धी नसल्या कारणानं त्याच्यामध्ये अहंकार जागृत झाला. अहंकार जागा झाला आणि त्याच्यासोबतच काही सराव करणारी मंडळी होती. मग त्याच्यामध्ये एक वैष्णव संप्रदायाचे आचार्य होते, विठ्ठलनाथ नाव त्यांचं. ते आचार्य त्या ठिकाणी संगीताची तालीम करत होते. ते पण संगीत शिकायचे आणि संगीताची तालीम करायचे. एक दिवस विठ्ठलनाथांच्या त्या आचार्यांच्या कुटीमध्ये तानसेनाला बोलावण्यात आलं. तानसेन भेटीला गेला होता आणि तानसेन मग त्या ठिकाणी आल्या कारणानं विठ्ठलनाथांनी त्याला काही पदं गायला सांगितली. तू गा, काहीतरी गाऊन दाखव. आणि तानसेनाने गायनाला सुरुवात केली. खूप चांगला गायला, खूप सुंदर गायला. <clears throat> मग त्या विठ्ठलनाथांनी 1,000 सुवर्ण मुद्रा त्यांना दिल्या तानसेनाला, पण त्याच्यासोबत 2 कवड्या दिल्या. काय 2 कवड्या दिल्या. आता तानसेनाला ते गणित काही समजलं नाही. तानसेनाने न राहून विचारलं की आचार्यजी, तुम्ही 1,000 मला 1000 मुद्रा तर दिल्या, पण त्याच्यासोबत 2 कवड्या दिल्या. ते आचार्य म्हटले की बाबा, तू खूप सुंदर गायन केलं, खूप सुंदर गायन केलं आणि त्या गायनाची किंमत म्हणून तुला 1,000 मुद्रा दिलेली आहे, कारण तो बादशाच्या दरबारामधला गायक आहे. बादशाच्या दरबारातला गायक असल्या कारणानं तुझी किंमत 1000 मुद्रा आहे, पण तू माझ्या ठिकाणी आल्यानंतर तुझी फक्त 2 कवड्या किंमत आहे. तुझं गायन अहंकाराने भरलेलं होतं, तुझं गायन गर्वाने भरलेलं होतं, त्यामुळे तुझी किंमत फक्त 2 कवड्या आहे, तुझी फक्त 2 कवड्या. मग दुसऱ्या आचार्यांना गायला लावलं आणि त्यांची ज्यावेळेस पदं ऐकली त्यावेळेस तानसेनाचा गर्व हरण झाला. तुमच्याही पेक्षा दुसरं कोणीतरी सुंदर गाऊ शकतं, असू शकतं, हुशार असू शकतं, हे मानून जगत जा, म्हणून तुम्हाला गर्व होणार नाही, मग तुम्हाला गर्व होणार.